यवतमाळमध्ये काही kashmiri विद्यार्थ्यांना मारहाण करण्यात आली आहे. युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी या युवकांना मारहाण केल्याचं कळतंय. त्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि kashmiri विद्यार्थ्यांनी परत जावं अशा घोषणाही यावेळी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी दिल्या. या प्रकरणी kashmiri विद्यार्थ्यांनी लाहोरा पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
इधर काय को यार तू? नाम क्या है तेरा? तेरा नाम रे?
ए इकडे रे. ए ए टॉर्च टॉर्च व्हिडिओ चालू आहे.
वीडियो चालू है ना? वीडियो आप हमारी बनाओ, कोई टेंशन. एक मिनट भैया. ओवेस ओवेसी है क्या तू?
याविषयी अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी प्रसाद नायगावकर आमच्या सोबत आहेत.
बाप क्या करता तेरा?
प्रसाद, काय अधिक माहिती मिळते?
यवतमाळमध्ये शिक्षणासाठी काही विद्यार्थी काश्मीरमधून आले होते आणि आता जी नुकतीच जी पुलवामाची जी घटना झाली आहे त्याचाच त्याचाच निषेध व्यक्त करत युवा सेनेच्या कार्य दहा बारा कार्यकर्त्यांनी या विद्यार्थ्यांना मारहाण करत शिवीगाळ केली आणि काश्मीरमध्ये परत जा अशी घोषणा पण दिलेली आहे.
हम्म हम्म
या विद्यार्थ्यांनी सध्या पोलीस स्टेशनमध्ये गेलेले आहेत आणि ते तक्रार दाखल करण्याची प्रोसेस करत आहेत.
नक्कीच नक्कीच धन्यवाद प्रसाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. यवतमाळमध्ये kashmiri विद्यार्थ्यांना मारहाण करण्यात आली आहे आणि युवा सेनेनेही मारहाण केल्याचं कळतंय.